चिक्कोडी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी मिळावी म्हणून कत्ती बंधूंनी प्रयत्न करूनही त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे कत्ती बंधूंसह काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. चिक्कोडी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाकडून उमेदवारीसाठी कत्ती बंधूंनी सर्वरित्या प्रयत्न केले, पण शेवटच्या क्षणी उमेदवारी नाकारण्यात आली. रमेश कत्तींना भाजपाकडून उमेदवारी न मिळण्यास मुख्य कारण भाजपच्या नेत्यांमध्ये DCC बँकेच्या निवडणुकीतील पराभव व पराभवाचा बदला घेण्यासाठी केलेली खेळी असल्याचे सर्वसामान्यात बोलण्यात येत आहे. कत्तींना अथणी येथील माजी आमदार लक्ष्मण सवदींसह अनेक नेत्यांच्या प्रयत्नांमुळे उमेदवारी चुकल्याचे बोलले जात आहे. लक्ष्मण सवदी यांचा मागच्या विधानसभा निवडणुकीत व DCC बँकेच्या निवडणुकीत कत्ती बंधू व जारकीहोळी बंधूंनी पराभव केला होता. सध्या रमेश कत्तींना उमेदवारी मिळू नये याकरता सवदींसह अनेक भाजप नेत्यांकडून प्रयत्न करण्यात येत आहेत व लक्ष्मण सवदींना चिक्कोडी लोकसभेतील अनेक भाजप नेत्यांनी साथ दिली असल्याचे यावेळी बोलण्यात येत आहे. माजी खासदार रमेश कत्तींना उमेदवारीपासून वंचित ठेवण्यास लक्ष्मण सवदी यशस्वी झाल्याचे बोलण्यात येत आहे. या विरोधकांचा प्लॅन फ्लॉप करण्यासाठी कत्ती बंधूंनी आता नवीन राजनीती सुरू केल्याचे यावेळी सांगण्यात येत आहे.